नमस्कार. आता ईश्वरीची आई ही मुंबईला येणार असते. आता आत्यानेच फोन करून ईश्वरीच्या आईला बोलवलेलं असतं. आता ईश्वरीच्या आईला बसस्टॉपवर आणायला राकेश जाणार असतो, तेव्हा ईश्वरी राकेशला म्हणते, राकेशजी तुम्ही आईला आणायला चालले आहात ना, तोपर्यंत आम्ही इथे छानपैकी आईच्या स्वागताची तयारी करतो. तेव्हा राकेश म्हणतो ठीक आहे. आणि राकेश इकडे बसस्टॉपवर तिच्या आईला आणायला आलेला असतो. ती तिथे बसस्टॉपवर किती वेळ उभं राहून राकेशची वाट बघत असते, पण अजून राकेश आलेला नसतो. राकेश तिथे पोचलेला असतो, पण तो काहीतरी प्लॅन करतो. तिथे असलेल्या पोलिसांना, तो तर या पोलिसांना सांगतो की तुम्ही मुद्दाम तिथे जायचं आणि तिथल्या लोकांना म्हणायचं की ड्रग्सची तस्करी करण्याचं काम चालू आहे, त्यामुळे आम्ही बघत आहोत, सगळ्यांच्या बॅग चेक करत आहोत, ड्रग्स कोणी घेतलं नाही आहे ना बॅगेत, कोणाच्या ड्रग्ज नाही आहेत ना, हे बघत आहोत आम्ही, त्यामुळे आम्हाला सगळ्यांच्या बॅगा चेक करायच्या आहेत असं तुम्ही सांगा. असं तुम्ही करत असताना तेवढ्यात मी हिरोसारखी डॅशिंग एंट्री करेल आणि तुमच्या तावडीतून त्या बाईला सोडवेल, म्हणजेच तिला मी हिरो वाटेल आणि मग ती हसत हसत तिच्या मुलीचा हात माझ्या हातात देईल, असं राकेश मनामध्ये प्लॅन करतो. आणि त्या तो तर या पोलिसांना काही पैसे देतो. त्याप्रमाणे पोलीस तिथे येतात. तिथे बसस्टॉपवर उभ्या असलेल्या लोकांना म्हणतात ड्रग्सची तस्करी चालू आहे, त्यामुळे आम्ही सगळ्यांच्याच बॅगा चेक करत आहोत, तुमच्या बॅगेत कुणाच्या ड्रग्ज आहेत का हे आम्हाला बघायचं आहे. आणि तिथे ईश्वरीच्या आईच्या जवळ येतात आणि तिलासुद्धा ते म्हणतात. ईश्वरीची आई म्हणते, नाही हो नाही, माझ्या बॅगेत तसं काहीच नाही आहे, मी तसं काही केलं नाही आहे, मी काही ड्रग्सची तस्करी वगैरे करत नाही, मला सोडून द्या, मी काही नाही केलं आहे, माझी बॅग चेक करू नका. आता तेवढ्यात तिथे अर्णवची गाडी तिथून जात असते आणि अर्णव बघतो तर एका बाईला पोलीस मुद्दाम त्रास देत आहेत, म्हणून अर्णव गाडीतून उतरून तिथे जातो आणि म्हणतो, काय झालं साहेब? तेव्हा तो म्हणतो की बघा ना, आम्ही यांच्या बॅगा चेक करतोय. अर्णव म्हणतो पण का? तेव्हा पोलीस म्हणतात पण ही बाई हिची बॅग चेक करूच देत नाही आम्हाला. तेव्हा ईश्वरीची आई म्हणते, हे म्हणतात की तुमच्या बॅगेमध्ये ड्रग्ज आहेत, त्यांना बघायचं आहे. मी त्यांना सांगते साहेब माझ्या बॅगेमध्ये काही नाही आहे, मी तसं काही केलं नाही आहे, तरी हे माझ्यावर जबरदस्तीने करतायत आणि सांगतायत तुमच्या बॅगेत ड्रग्ज आहे, आम्हाला चेक करायचे. मी सांगते नाही आहे तरीसुद्धा हे मला त्यांची माझी बॅग दाखवायला सांगतायत. आता अर्णवला तिथे बघून राकेशला धक्का बसतो. राकेश म्हणतो हा अर्णव कसा काय इथे तडमडला, हा कशाला इथे आला, मी हिरोसारखी डॅशिंग एंट्री करणार होतो तर या अर्णवनेच केली. तेव्हा अर्णव पोलिसांना म्हणतो हे बघा, या असं नाही करू शकत, त्यांच्या चेहऱ्यावरून वाटते का तुम्हाला या असं करतील म्हणून? तेव्हा तो विचारतो काकू तुम्ही कुठच्या आहात? तेव्हा ती म्हणते मी इंदोरची आहे. आता इंदोरची बोलल्यावर लगेच अर्णवला ईश्वरीची आठवण होते आणि इंदोरची लोकं असं नाही करू शकत असं अर्णवला वाटतं, कारण अर्णवची आजीसुद्धा इंदोरची आहे आणि अर्णव मूळचा इंदोरचाच आहे. तेव्हा तो म्हणतो की नाही नाही, या आमच्याच इंदोरच्या आहेत, मी सुद्धा इंदोरचा आहे, या असं नाही करू शकत. तेव्हा आता पोलिसांच्या तावडीतून अर्णव हा ईश्वरीच्या आईला सोडवतो आणि म्हणतो, तुम्हाला कुठे सोडायचं आहे काकू? तेव्हा ती सांगते अशा अशा ठिकाणी. तेव्हा आता अर्णवला कळतं म्हणजे ही मिस इंदोरची आई आहे. तो म्हणतो चला ना मी सोडतो. आणि तो अर्णव ईश्वरीच्या आईला घेऊन ईश्वरीच्या घरी येतो. आता अर्णवसोबत आलेली आई बघून ईश्वरी, नमू आणि आत्या ना धक्का बसतो. त्या म्हणतात, आई याच्यासोबत कशी काय आली? राकेश गेला होता ना आणायला, मग यांच्यासोबत कशी काय आली? आणि अर्णव ईश्वरीच्या आईला घेऊन घरात येतो. आता आत्या विचारते, अगं तू यांच्यासोबत कशी काय आली? तेव्हा लगेच ईश्वरीची आई म्हणते, हा माणूस, हा मुलगा तिथे आला म्हणून बरं झालं, भला मुलगा आहे हा, याने मला पोलिसांच्या तावडीतून सोडवलं. अगं ते पोलीस मला ड्रग्ज तस्करी करण्यावरून मला अडकवत होते, मी म्हणाले अहो मी तसं काही नाही करत, मग यांनी येऊन मला सोडवलं आणि इथे आणून पोचवलं. तेव्हा ईश्वरी ओळख करून देते, सर ही माझी आई. आणि ईश्वरी आईला म्हणते, आई हे माझे सर, यांच्याकडे मी काम करत होते. आता ईश्वरीची आई म्हणते, खरंच खरंच खूप चांगला माणूस आहे, माझ्या मदतीसाठी धावून आले. आता ईश्वरीची आई अर्णवचं एवढं कौतुक करते हे बघून तिच्या आत्याला खूप राग येतो आणि ईश्वरीला बरं वाटतं, अर्णवला सुद्धा. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.